स्वामी म्हणतात, एखाद्या माणसाचं रडणं कधी नाटक समजू नका बरं का, कारण माणूस तेव्हाच रडतो जेव्हा त्याला समजणारं कोणी नसतं आणि खूप मनामध्ये पर्यंत ठेच पोहोचलेली असते आणि ऐकून घेणारं कोणीच नसतं. श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची सुरुवात झाली म्हणजे मी तुम्हाला काय सांगणार आहे हे तुम्हाला माहिती, त्यामुळे स्वतः समजून घ्या आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर फॅमिली, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर ना गेलेला क्षण परत येत नाही म्हणा, त्या क्षणामध्ये प्रत्येक प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका आणि स्वतःला जास्तीत जास्त खुश ठेवण्याचा प्रयत्न करा बरं का. आणि जिकडे पॉझिटिव्हिटी आहे ना तिकडे जास्तीत जास्त माइंड तुमचं ना जाण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जिकडे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ना तिकडे माइंड जास्त विचार करण्याचा प्रयत्न करा. निगेटिव्ह गोष्टीकडे थोडंसं कमी लक्ष दिलात किंवा नाहीच लक्ष दिलं तर त्यातच तुमचं बरेपणा असं म्हटलं तरी चालेल. कसं आहे मग चॉकलेट बेस्ट आहे ना? तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये मला आवडता का नाही किंवा कसं आहे हे तुम्हाला मी सांगते आता. Ferrero Rocher इतकं क्रंची आणि इतकं टेस्टी आणि इतकं छान असं चॉकलेट आहे ना, मला वाटतं तुम्ही हे चॉकलेट खाल्ल्यानंतर तुम्ही कुठलं खाणारच नाही आहे. पण प्रत्येकाची चॉईस वेगळी असते बरं का. आणि चॉकलेट हे प्रत्येक टेस्टला तर व्यवस्थित असतात, छान असतात, पण चॉकलेटमध्ये खूप काही गोष्टी असतात. कोणाला क्रंची वगैरे कोणाला आवडतं, कोणाला म्हणजे खूप काही त्याच्यामध्ये ना जेवढ्या काही गोष्टी बघाल ना तेवढ्या कमी असतात. आणि वेगवेगळ्या चॉकलेटचे वेगवेगळे टेस्ट असतात थोडेसे. तर थोडंसं या पद्धतीने जर म्हणायला गेलं, थोडंसं क्रंचीपणा का वेगळं काहीतरी म्हटलं तर खूप असं सुंदर आणि खूप छान असं चॉकलेट आहे. बघताच असं वाटतं की किती यम्मी आणि किती छान असेल, पण जसं दिसतं ना तसं आहे सुद्धा बरं का. कारण हे मला बघताच आवडलं आणि तेव्हापासूनच माझं हे जरा जास्तच फेवरेट झालेलं. तर अशा पद्धतीने आता मी इथे चॉकलेट टेस्ट करते. मॉर्निंगचं टायमिंग आहे, मूडसुद्धा फ्रेश आहे, गोडवा आहे आणि आणखीन थोडंसं काहीतरी गोड होऊन जाऊ दे म्हटलं, कारण गोड हे मला खूप कमी प्रमाणामध्ये आवडतं. पण जेव्हा कधी माझी इच्छा होतं ना, असं क्रेविंग होतं ना खायचे, तेव्हा मी खातच असते बरं का. नाहीतर मग मला ना ते जर नाही खाल्लं ना मला गोडापासून नफरतच होते. त्यामुळे जितकं प्रेमात आहे ना तितकंच मी जास्त प्रेमात घ्यायला बघते. म्हणजेच थोडक्यात सांगायचं, मला जेव्हा गोड खायची इच्छा झाली ना तेव्हा खावंसं वाटतं, नाही खाल्लं तर मग मला त्यापुढे ढीगभर पण नंतर चॉकलेट टाकले किंवा गोडवा काही गोष्टी टाकल्या तर मला नको अशा वाटत असतात. त्यामुळे आता हे क्रेविंग मी माझी कम्प्लिटली करून घेते.
तर आतून ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट असं हे चॉकलेट आहे आणि राऊंडमध्येच येतं आणि वरून ना थोडंसं क्रंची असं येतं बरं का. टेस्ट तर छान आहे, पण आतमधून खूप सॉफ्ट आहे बरं का. जसं की काही गोष्टी आतमधून खूप सॉफ्ट आणि नरम असतात आणि वरूनच हार्डली थोडंसं दिसत असतात, तर काही गोष्टी वरून नरम असतात आणि आतमधून खूप हार्डली असतात. आता तुम्हाला माहिती आहे मला काय म्हणायचं ते. तर त्यानंतर राहिलेला होता थोडासा स्वयंपाक वगैरे. थोडासा म्हटल्यापेक्षा ना फक्त चपात्याच कम्प्लिटली करायच्या होत्या, त्या मी आता इथे करून घेते. बाकीचा आवरलेला होता स्वयंपाक वगैरे, म्हणून इकडे ना किचनवर थोडासा घाण झालेला होता, म्हणजेच गॅस दिल त्याच्यावरती सगळा स्वयंपाक वगैरे पडलेला होता ना, त्यामुळे आता हे सगळं करून मला इकडे गॅस क्लीन करून घ्यायचा होता. दूध वगैरे थोडंसं गरम करायचं होतं, ते सुद्धा मी गरम करून घेते. तर मला इकडे चपाती बनवता जमते का बघा, का मी फक्त माझं नाकच फुगवते हे सुद्धा सांगा. तर मला वाटतं मला चपातीसोबत ना नाकसुद्धा फुगवता येतं आणि नाकासोबत चपातीसुद्धा फुगवता येतं. दोन्ही गोष्टीमध्ये मी परफेक्ट आहे असं मला तरी वाटतं. सकाळचा स्वयंपाक वगैरे आवडला, मी गेली, माझं वर्क केलं. दिवस हा माझा खूप चांगला गेला. दिवसभरामध्ये जे काही कामं ठरवलेली होती ना ते कम्प्लिटली आज फायनली मी पूर्ण करून घेतली. आणि त्यानंतर थोडंसं रातचं होमवर्क राहिलेला होता ते सुद्धा कंप्लीट केला. काही राहिलेला होता पण आता रात्रीच्या जेवणानंतर करायचं होतं. तर घरी आल्यानंतर प्रश्न पडलेला की आता स्वयंपाक काय करावा नेमकं, दुसरं तर काही खाऊ वाटत नव्हतं आणि मी सकाळपासून काही जेवण केलेलं नव्हतं, त्यामुळे मला आत्ता पण काहीच खायची इच्छा होत नव्हती. पण फायनली आमच्या लातूरमध्ये एका ठिकाणी स्पेशल अशी पावभाजी भेटत असते, तर म्हटलं तिथूनच पावभाजी आणूया. तेव्हा कुठे दोन घास पोटामध्ये गेले तर पोटाला थोडंसं आराम वाटेल. मग फायनली इकडे आता ऑर्डर केलेली होती पावभाजी, तर ती आलेली होती आणि आता पावभाजी आणि लिंबू मस्त असा मी आता इथे एन्जॉय करते. तर तुम्हाला पावभाजी आवडते का चपाती भाजी आवडते मला सांगा. तर मला आवडते नेमकं चपाती भाजी, पण आज माझी इच्छा नव्हती ते काही खायची. पण आता उपाशी झोपा म्हटलं तर सकाळपासून तर उपाशी आहे, खूप त्रास होणार आहे, त्यामुळं आता हे खाऊन घ्यावं म्हटलं. तर थोडासा ताप आलेला होता, ताप पण थोडासा कमी जास्त होत होता. थोडक्यात म्हटलं माझी तब्येत खराब आहे तरी चालेल बरं का, कारण तब्येत खरंच खूप खराब होती आणि तोंड पण आलेलं होतं, त्यामुळे काय मला जेवण करता येत नव्हतं. त्यानंतर होतं फ्रीजमध्ये आईस्क्रीम, ते खावं म्हटलं तर ते काय पूर्णपणे घट्ट होऊन बसलेलं होतं आणि हा बर्फ आहे ना, जसं काय महाबळेश्वरला गेले असंच मला फिलिंग येत होते ते बर्फ बघून. तर काही तासापूर्वी मी इकडे फ्रीज बंद केलेलं होतं, तेव्हा इथे मोठं भांडं ठेवलेलं बघा, इकडे कसं सगळं भांडं पूर्णपणे भरून गेले. आता हे मला पाणी नेऊन तिकडे ओतायचं आहे आणि पुन्हा आणखीन एक वेळ जर ते भांडं भरलं कम्प्लिटली तेव्हाच हा महाबळेश्वरचा बळेश्वर होऊन बसेल असं मला वाटतं. म्हणजे पूर्णपणे मेल्ट झालं तरच हे व्यवस्थित होऊन जाईल. तर त्यानंतर रातचा राहिलेला होता थोडासा होमवर्क, ते पण त्याला कम्प्लिटली करायला लावला.
आणि म्हणलं आता पटकन एवढं झाल्यानंतर तू झोपून घे, नाहीतर तुला खूप सारे फटके भेटतील. पण त्याच्यानंतर तो माझे फटके खाण्याच्या अगोदरच अभ्यास करायला बसलेला. म्हणजे बघा त्याला माझी किती भीती आहे. तो बोलला, मम्मा आता एवढा अभ्यास कंप्लीट करतो मी आणि मग लवकर झोपून घेतो, म्हणजे मला लवकर स्कूलला सकाळी उठता येईल. कारण मी त्याला पनिशमेंट दिलेली असते, जर तू लवकर झोपलास तरच तुला सकाळी टिफिन मिळेल. Bye bye, good night.